महाराष्ट्राचे माजी राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन उद्या देशाचे पुढचे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेणार आहेत. या निमित्ताने जाणून घेऊया त्यांची आतापर्यंतची वाटचाल आणि कारकीर्द. चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन अर्थात सी. पी. राधाकृष्णन यांचा जन्म तमिळनाडूतल्या तिरुप्पूर इथं 4 मे 1957 रोजी झाला. त्यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पदवी घेतली. RSSचे स्वयंसेवक म्हणून सुरुवात करून 1974मध्ये ते भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारी समितीचे सचिव झाले. 1996मध्ये तमिळनाडू भाजपचे सचिव म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यानंतर 1998 आणि 1999 असे दोन वेळा ते कोइंबतूर मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. 2004 ते 2007 या दरम्यान ते तमिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्षही होते. 2016मध्ये कॉर बोर्डाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 18 फेब्रुवारी 2023 रोजी झारखंडचे आणि त्यानंतर 31 जुलै 2024 रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणूनही त्यांची नियुक्ती झाली आणि उद्यापासून ते देशाचे उपराष्ट्रपती म्हणून कामकाज पाहतील.